नमस्कार मित्रांनो, मी pramod gurav आणि तुम्ही बघताय gavcho manus. मित्रांनो, आज आमच्या पारपोली ग्रामविकास मंडळाने गावात जाण्यासाठी बस केलेली असा कांदिवली ते पारपोली. आणि आता हायवेवरून आता आम्ही बसमध्ये बसणार आहोत. तेव्हा आता आम्ही सगळेजण आलो आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गावात लवकर गाडी इली.
याच्या आधी तुझ्याकडे होते तेव्हा पण मी तुला बोललो.
चला मित्रांनो, कांजूर मार्गला आलो आम्ही आणि आता बॅगा घेऊन चाललो, हायवेला चाललोय. कांजूर मार्ग ईस्टला आहोत आम्ही आता. काय पाहिजे, काय पाहिजे तुला? हायवेला आलो. हे प्रवीण, ते समीर भाऊ आणि त्यांचे पप्पा आणि या ते सगळेजण आम्ही आता हायवेवर आलोय. वाट बघतोय गाडीची. पवईला गाडी आली आहे सध्या. बघूया आता किती वेळात येते ती. हा पबलो आहे pramod gurav, त्याचा पण pramod gurav नाही, माझा पण pramod gurav. आणि हा खूप वर्षानंतर आमच्या गाडीत आला आहे. गावाला येतोय गणपतीला खूप वर्षानंतर. कांजूरमार्ग हायवेला आहोत आम्ही. तर आमची गाडी इकडून येणार. ही कुठची गाडी? नाही, हे नाही, ही नाही गाडी. बघूया आता, वाट बघतोय. दहा वीस मिनिटात येतो बोलले. पवईला आले. बघूया आता. एक आजी आमची बसली आहे. नाही पडलं प्रफुल. चला, आपली गाडी आली. चला ये चला. <laughs> झाली दरवर्षाप्रमाणे खूप मजा येली. आता जेवणाक गाडी थांबलेली आहे आणि मस्त की आता बुफे लागलेला आहे जेवण. आपण जेवूया. काउंटर लागलेले आहेत, खुर्च्या पण लावल्या आहेत आपल्या. सगळे गाववाले.
मागान घ्या रे, काय गावाला मागान घ्या. ताट घ्यायचा, जेवत नाही एरवी. घ्या ताट. गुलाबजामुन, अरे वा, स्वीट डिश.
हा युट्यूबर आहे, युट्यूबर आहे.
<laughs> युट्यूबला आहे. मला पण याच्यामध्ये घाल. हे काय, हे काय आहे?
हे लोणचं आहे, हे कोशिंबीर.
ह्या लोणचा. ही कोशिंबीर आहे काय? पापड,
मागे हो.
चपाती.
तुम्हाला हवी आहे?
हा चपाती दोन दे, दोन घाल. ओके. आणि हातामध्ये घे, घे हातामध्ये घे. आमटी कसली आहे ती?
मसुराची उसळ.
मसूर उसळ घालायचं, घालायचं जराशी घालायचं, बस बस बस. आणि हे काय? भेंडी.
हा,
हा भेंडी.
चालेल.
राईस तर कुठे घालणार राईस? ताट भरलं, साईड कर जरासं राईस, जरासा राईस दे.
हा
बस बस बस. दत्ता घ्या, पोटभर घे, पोटभर आहे.
नको आहे.
हे डाळ आहे का? डाळ हे खाली आहे, जराशी डाळ घाल. डाळ ओके. आणि छास आता कशामध्ये घेणार? हां वाटी आहे का? मग ॲडजस्ट करा तुम्हीच. हां धन्यवाद. प्रकारे ताट. अरे वा, पापड, कोशिंबीर, गुलाबजामुन, मसरीची आमटी, डाळ आणि हे छास का ताक? अरे ताक, भेंडी भाजी, भेंडीची भाजी आणि चपाती आणि राईस.
ताग आहे, ताग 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 आहे, ताग आहे.
बस एवढे मेनू आहेत. तर आम्ही समाचार घेऊया याचा. जरा जाऊया.
एकदम जोरदार.
टेस्ट कशी आहे ती बघूया पहिली. चपाती
इथं मसूरचा डाळ घेतो, मस्त की मसूर भरलेली आहे.
भत्ता आहे आणि
भेंडी एक नंबर आहे, भेंडी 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 आहे मस्त फ्राय केलेली आहे, खूप चांगलं आहे.
भेंडी भेंडी फ्राय केलेली आहे. फ्राय आहे का परतलेली आहे आधी काय?
हम्म. फ्राय म्हणजे तव्यामध्ये ना परतलेली आहे.
मस्त आहे. चपाती गरम गरम आहे.
चला मित्रांनो, जेवण झालं आमचा, तर आम्ही चाललो गाडी. हॉर्न दिल्यान गाडीवाला बोलवता, लवकर लवकर चला. जेवण झालं, आमची गाडी आता निघाली. नॉनस्टॉप. गावकर साहेब सेक्रेटरी पारपोली ग्रामविकास मंडळाचे दरवर्षी गाडी गणपतीसाठी दरवर्षी अरेंज करत असतात आणि प्लस जेवण, तिकीट प्लस जेवण हे दरवर्षी देत असतात.
हा मग हा झालं.
त्यांचं आमच्या यूट्यूबतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत मला जेवण दिल्याबद्दल.
आणि हम्म. पूजे पूजेचं साहित्य.
आणि पूजेचं साहित्य वाटप करतात मेन म्हणजे गणेश पूजेचं.
गेला तर बाकीच्यांचं तुमचं काय मग? ते नाही बाबा. आता विचारत आहे
असेच दरवर्षी गाडी चालू करा आणि गाडी ठेवा आणि जेवण द्या.
जेवण कसं जेवण द्या.
हा
आता आम्ही निघायची तयारी.
रघुनंदन सगळे बाय करा, बाय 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 करा. गणपतीक चाललो आम्ही, मोन्यानी चाललो. गेल्या वर्षी जोरात भजन होता होय ना गेल्या.
गणपती बाप्पा मोल ना बोलणार ना त्याचा.
हा आता एकदम सगळ्यांनी एकत्र माझ्यावर बोला सगळ्यांनी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती आणि उंदीर मामा की. चला आता सगळेजण कोण कोण इलेत ते मी दाखवतोय.
पारपोली ग्राम विकास मंडळाचं ना.
आणि एक सेकंड हा, बाबल्या हाय, ही आमची सीट आहे आणि मी उभा आहे कारण हे आमच्या छोट्यांनी माझी माझी सीट घेतली आहे आणि मला आता प्रवास स्टँडिंग करायचा आहे. <laughs> अरे लाईट थोडी ब्लर आहे.
इसका बाद में रख देते ना, क्या मालूम है वो लॉगिन मेरे पास रहेगा. नहीं, वही मैं बोल रहा हूँ. नहीं नहीं, पर वो टोकन मैंने वर्ड फाइल में भी सबका नाम ऐड कर चुका हूँ ऑलरेडी.
छोटा बाबू हाय, पहिल्यांदाच आलास ना? अरे हा.
काय
दोन वाजले रात्रीचे आणि चहाला उतरलेले आहेत, थांबले तिथे. चहा पिऊन घेऊया आता. मस्त का चहा. दहा रुपये चहा आहे, चांगली आहे, गरम आहे. कसले गाडी सोडतात, सुसाट येतात.
मंडळ मुंबई पारपोली प- हे मंडळ मुंबईमध्ये स्थित आहे. म्हणजे आता अ, काही सभासद आणि तसे बाहेरचे जे काही प्र- प्रवासी आहेत त्यांना म्हणजे एक सांगतो की दरवर्षाप्रमाणे चांगल्या प्रकारे आपल्याला ही सोय उपलब्ध करून देतं हे मंडळ. आणि खूप चांगल्या प्रकारे म्हणजे तर तुम्ही जर बघितलात की बाकीच्या गाड्यांचे जे रेट असतात त्यापेक्षा खूप कमी खर्चामध्ये आपल्याला ही सोय उपलब्ध करून देतात. त्यामध्ये पाण्याची, चहाची, नाश्त्याची, अ, म्हणजे जेवणाची सोय पण उत- हे करून देतात. आणि चांगल्या प्रकारे जेवण नेहमी हे बघितलं जातं की बाबा नाही कुठे चांगलं जेवण आहे. तर ह्या मागे सांगायचं म्हणजे कसं आहे की ही जी सोय आहे पूर्ण, तर पूर्ण मंडळाचं नाव नेहमी येतं, पण ह्यामध्ये सगळ्यात जास्त मेहनत हे आमच्या मंडळाचे सेक्रेटरी आहेत अं, गोपाळ मामा, गोपाळ गावकर मामा आहे म्हणून आहे. तर ते सर्व जास्त करून याची म्हणजे हे करतात, कारण गाड्यांच्या सीट किती आहेत काय आहेत ते बघावं लागतं. गाडी चांगली योग्य गाडी बघावी लागते, कारण मध्येच आपल्या आता म्हणजे कुठे काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, योग्य गाडी बघावी लागते. जेवणाची, नाश्त्याची, पाण्याची या सगळ्या सोयी म्हणजे करणं आणि त्या मेन म्हणजे सीट जे येतात मग त्यांचा अहवाल घेऊन ती सीट म्हणजे चार्ट बनवणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्या मागे आपल्याला म्हणजे खूप मेहनत आहे. हो, म्हणजे असं शब्दामध्ये आपण ते दोन मिनिटात बोलून घेतो, पण त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे मेहनत लागते. ती मेहनत अं, आमचे सेक्रेटरी जास्त करून म्हणजे जास्त करून नाही तेच ऑलमोस्ट करतात. तर मी एक अं, पारपोली ग्राम विकास मंडळाचा सभासद या नात्याने मी त्यांचे खरोखर मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला ही सोय उपलब्ध करून दिली.
काका उठा हो दोन मिनिटं, उभे राहा काका, उभे राहा मग,
पाणी पण
उभे राहा, उभे राहा.
पाण्याची तर पूर्ण त्यांनीच हे केलेली आहे.
मंगेश मंगेश
मंगेश, हा पाण्याची सोय आपल्याला मंगेश तेजम त्यांनी हे केली आहे.
हा.
तर अशा प्रकारे म्हणजे खूप आपल्याला चांगल्या प्रकारे सोय उपलब्ध करून देतात. आणि दरवर्षी गावी म्हणजे कारण तुम्ही स्वतःच बघू शकतात, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार म्हणजे धन्यवाद मानतो की आभार हे करतोय की आम्हाला खूप अशी आणि चांगल्या प्रकारे अशीच आम्हाला मार्गदर्शन करून आम्हाला चांगल्या प्रकारे
असे दरवर्षी द्या.
मंडळाच्या मंडळाच्या बाबतीत दोन शब्द सांगल्याबद्दल आम्ही तुमचे सगळ्यांचे आभार.
हे करा. धन्यवाद.
कसं वाटलं?
चांगल्या प्रकारे म्हणजे प्रामुख्याने एक नाव राहून गेलंय की आमच्या मंडळाचे अध्यक्ष, आम्ही त्यांना आबा बोलतो, गोविंद तेजम, त्यांनी पण खूप चांगल्या प्रकारे आता लीडर आहेत, तर हे मंडळाला खूप चांगल्या प्रकारे साथ देऊन म्हणजे हे करतात आणि खूप चांगल्या प्रकारे धावपळ करतात, जे आम्हाला पण म्हणजे हे नाही होत, त्याच्यापेक्षा ते चांगल्या प्रकारे साथ देऊन म्हणजे हे करतात.
<laughs> उभे राहा धावपळ असते त्यांच्या. उभे उभे
तर त्यांनी उभं राहून आम्ही त्यांच्या म्हणजे सभासद म्हणून या नात्याने आभार मानतो की बाबा चांगल्या प्रकारे
हा. उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
उभं राहा.
सगळ्यांना माहित आहे का?
हा. <laughs> चला पोचलो पारपोलीत आम्ही.
घाबरते.
चला आता उतरतो आम्ही. सुंदर प्रवास झाला एकदम.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद मंडळाचे.
जरा उतरा, आम्हाला उतरू दे बाबू. मम्मी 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 दोघांना पकडणार का मम्मी? ये ये म्हणते.
चला घरी पोचलो. आई
बाहेर आला माझ्या डोळ्यात पाणी मागे ये.
डोळ्यात पाणी लावतो बघ आई.
अरे आती कधी.
चला घरी पोचलो आम्ही. आता आम्ही आत्ता साडेचार वाजता आम्ही गाडीमध्ये बसलो आणि आता आम्ही साडेनऊ वाजले. साडेनऊ वाजता आम्ही घरी पोचलो आता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि आवडलं तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा पुन्हा एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.